राम राम दोस्तांनो, नमस्कार मंडळी. D S S talk show ते आपलं सर्वांचं स्वागत. D S S talk show हा हमेशा राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि इकॉनॉमिक, डिफेन्स आणि इंटरनॅशनल पॉलिटिक्स ह्यामध्ये घडणाऱ्या घटनांना सकारात्मक सांगण्याचा, तुम्हा आम्हा भारतीयांना त्याचा काय फायदा होईल हे सांगणारा, सकारात्मक विश्लेषण करणारा एकमेव चॅनल. तर मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आपल्याला जगाच्या समोर फार मोठा विजय मिळाला मित्रांनो, की जेणेकरून आपल्या भारताची इज्जत ज्यांनी काढली, बदनाम करायचा प्रयत्न केला, अशा देशांना चपराक बसली आणि शिवाय त्याबरोबर मोबदलाही मिळाला. तर दोन हजार चोवीस हे खरंच आम्हा तुम्हा आपल्या सर्व भारतीयांसाठी एक लकी वर्ष आहे असं मानायला तयार नाही. का तर आत्तापर्यंत ज्या काही घटना भारतात घडत आहेत ते बघून तर निश्चित सर्व भारतीयांना त्याचा अभिमान वाटला पाहिजे आहे. प्रभू रामचंद्रांचं आगमन पुन्हा त्यांच्या जन्मस्थानी झालं आहे आणि प्रचंड तेलाचे साठे गावले आहेत. मोठ्या मोठ्या कंपन्या भारतात गुंतवणूक करत आहेत आणि येणाऱ्या काळात बरेचसे रोजगार आणि नवीन नवीन तंत्रज्ञान विकसित होणार आहे. तर अशा ह्या बलाढ्य भारताला काही राष्ट्रांनी एकोणीसशे दोन हजार दहामध्ये बदनाम करायचा प्रयत्न केला आणि जेव्हा ही गोष्ट आपल्या इज्जतीवर आली तेव्हा भारताने त्यांच्याशी लढण्याचा प्रयत्न सुरू केला. तर त्याचं काय झालं मित्रांनो, जास्त वेळ न लावता आता मेन मुद्द्याकडे येतो. दोन हजार साली भारताने आपल्या कावेरी बेसिनमध्ये Indian company O N G C आणि त्याच्याबरोबर फॉरेनच्या तीन कंपन्या की ज्यामध्ये ब्राझीलची पेट्रोब्रास, इटालीची ई एन I आणि नॉर्वेची रॉक्सिंग्स ह्या परदेशी कंपन्या घेऊन आपल्या कावेरी बेसिनमध्ये तेल तेलाचे साठे आणि गॅस हे शोधण्याचं काम दिलं मित्रांनो. तर दोन हजार दहा दहामध्ये हे काम सुरू बी झालं, पण जसजसा वेळ होत गेला तेव्हा या कंपन्यांच्या हाती काही लागलं नाही आणि त्यामुळं ह्या कंपन्या बघायला लागल्या की इथं आता काय आहे का नाही, या भारतात तर काय इतिहास नाही आहे की इथं पेट्रोल डिझेल मिळेल म्हणून. मग ह्यांनी इथून काढता पाय घेतला. आता काढता पाय घेतला तर झालं काय मित्रांनो की साहजिक आहे ओ एन जी सीला हे काम एकट्याने पूर्ण करावं लागलं, <clears throat> कारण हे क-, काम करणं खूप जिकरीचं असतं, उंच तंत्रज्ञान लागतं, मिशनरी लागतात. त्यामुळे भारत त्या टायमाला परदेशी कंपन्यांच्या बरोबर करार करून तेल पेट्रोलचे साठे हे शोधत होता. पण ह्या कंपन्या निघून गेल्यामुळं झालं काय की ओ एन जी सीला एकट्यालाच हे काम पुढं सरकवावं लागलं. पण त्यात झालं असं की ओ एन जी सीला ह्या कंपन्यांनी बदनाम करायला सुरुवात केलं. जेव्हा करार झाला होता तेव्हा असं ठरलं होतं की हा जो काही खर्च होईल तो चारही कंपन्यांनी मिळून करायचा आणि जे बी त्यात गावं त्यात नफ्याचं प्रमाण प्रत्येकी ठरलेलं होतं.
पण आता ह्या परदेशी हुशार कंपन्या आपल्या देशात निघून गेल्या, आता पैसे तर द्यायचे नाही आहेत, मग काय करायचं? तर चला भारताला आणि त्यांच्या कंपन्याला बदनाम करू असं त्यांनी ठरवलं. आणि शेवटी त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला पैसे देणार नाही आहे, तुम्ही प्रोफेशनल लोक नाही आहे, तुम्हाला माहीत नाही आहे कुठं तेलाचे साठे काय नाही आहे, कशाच्याही आधारावर तुम्ही आम्हाला ह्या गोष्टी करायला भाग पाडलं, त्यामुळे नुकसान आमचंच झालं आहे, आम्ही तुम्हाला एक रुपया देणार नाही. आणि शिवाय भारत हा काय चांगला गव्हर्नन्सवाला देश नाही आहे, त्यामुळे जगाच्या ह्याच्यावर भारताची बदनामी झाली मित्रांनो. आणि शिवाय पैसे नाही मिळले तो वेगळा विषय. तर शेवटी भारत सरकार ओ एन जी सीने ह्या कंपन्यांविरुद्ध इंटरनॅशनल कोर्टामध्ये केस दाखल केली आणि तेथे पटवून दिलं की या कंपन्या गे आपलं काम तर पूर्ण केलंच नाही, शिवाय आम्हाला बदनाम केलं. आणि त्यामुळे झालं काय की जगामध्ये भारताची प्रतिमा ही खूप डळमीत व्हायला लागली. तर ह्या गोष्टीला दहा वर्ष ओ एन जी सी भारत सरकारने इंटरनॅशनल कोर्टामध्ये आपली बाजू लावून धरली आणि शेवटी सत्याचाच विजय होतो मित्रांनो, ते खरंच आहे. मेरी देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, अशा समृद्ध देशामध्ये पेट्रोल आणि गॅस घावणार नाही, हे एक आश्चर्याचीच गोष्ट आहे मित्रांनो. ज्या भारतामध्ये सर्व काही होतं, बारा प्रकारची पिकं होतात, सर्व प्रकारचं चांगलं वातावरण आहे आणि जमिनीमध्ये सर्व प्रकारचे खनिज आहेत, तिथं फक्त शोधायचं काम आहे. पण ह्या देशांनी भारताला बदनाम करायचं काम सुरू केलं आणि शेवटी काही दिवसापूर्वीच कावेरी बेसिनमध्ये, अंदमान निकोबारमध्ये आणि महानदी बेसिनमध्ये तेलाचे आणि गॅसाचे प्रचंड साठे गावले. त्यामुळे साहजिक आहे की आपली सोन्याची असलेले देश ह्या देशांनी बदनाम केलं आणि शेवटी हे सगळं घावल्यानंतर इंटरनॅशनल कोर्टाला सुद्धा कळलं की या कंपन्या खोटं बोलत आहेत, ह्यांना दंड केलाच पाहिजे, ह्यांना त्यांची जागा दाखवलीच पाहिजे. तर सव्वीस जानेवारीच्या दिवशी आपण सर्व प्रजासत्ताक दिन साजरी करत असताना इंटरनॅशनल कोर्टातून बातमी आली, ही केस भारताने जिंकली आणि थोडं ना तिडकं या कंपन्यांना मानहानी आणि सर्व खर्चाचं मिळून एक हजार कोटी रुपये दंडही ठोठवला. तर झालं काय मित्रांनो की आता इथून पुढे ह्या कंपन्यांना परत दुसऱ्या देशात कुणी काम द्यायला दहा वेळा विचार करण आणि शिवाय या कंपन्यांची बदनामी झाली आणि शिवाय पैसाही गेला. तर तुम्ही म्हणत असाल या कंपन्या आपल्याला कसे पैसे देतील, तर तसं नाही मित्रांनो. जेव्हा निकाल इंटरनॅशनल कोर्टमध्ये निकाल हा लागतो तर तिथं तिथला निकाल मान्य करणे सर्व देशाला आणि सर्व देशातील लोकांना किंवा कंपन्यांना मान्य करावा लागतो. का तर हे जगाचं कोर्ट आहे. जर तुम्ही ह्यांच्या दंडाची रक्कम भरली नाही तर जगाच्या कोर्टाला अधिकार आहे की ह्या कंपन्यांची जिथे मी मालमत्ता आहे तेथे ती विकून पुढच्या माणसाला त्याची भरपाई देण्याचं. त्यामुळे साहजिकच आहे की हे पैसे भारताला मिळणारच आहे. तर अशी आनंदाची बातमी ऐकून आपल्याला कसं वाटलं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि दुसरी बातमी जी हत्याराविषयी, भारताच्या गौरव असलेलं ब्रह्मास्त्र मिसाईल आज सव्वीस तारखेला च्या आधी पंचवीस तारखेला डी आर डी ओने ई आर या व्हेरियंटची नुकतीच चाचणी केली. आता ई आर म्हटलं तर काय, एक्सटेंडेड रेंज, की जी रेंज वाढवली. तर आतापर्यंत आपल्याकडे जे ब्रह्मोस आहे त्याची रेंज ही चारशे ते साडेचारशे किलोमीटर आहे. पण भारताला ह्याच्यात अजून रेंज हवी होती की जेणेकरून चायनाच्या किंवा पाकिस्तानच्या डीप एरियात स्ट्राईक करता येईल. का तर ही मिसाईल खूप जबरदस्त सुपरसॉनिक आहे आणि चायना ह्या मिसाईलला घाबरतो मित्रांनो. पण आतापर्यंत होत काय होतं की चायना आणि ते चायनाच्या बॉर्डर एरियात आणि थोडं आत अशाच एरियात आपण साहजिक आहे स्ट्राईक करू शकत असतो युद्धाच्या वेळी. पण भारत भारताला एक चिंता होती की सुपरसॉनिक जर चायना भेतोय तर ह्याची रेंज आणि हे वाढवलं पाहिजे. मग त्याच्यावर त्यांनी गेले काही वर्ष काम करत होते. तर ह्या आपल्या अशा ब्रह्मोस उर्फ ब्रह्मास्त्र मिसाईलवर भारताने काम सुरू केलं पुन्हा आणि त्याचंच फळ पंचवीस तारखेला त्यांनी डिक्लेअर केलं. थोडं न थिकतं मित्रांनो, ह्याची रेंज आठशे ते साडेआठशे किलोमीटर केली. आता तुम्ही म्हणताल आठशे ते साडेआठशे किलोमीटर, पण मित्रांनो आठशे ते साडेआठशे किलोमीटर खूप असतंय. हे मिसाईल लॉन्चरवर, क्रूज मिसाईल लॉन्चरवर ठेवून त्याला चायनाच्या डीप एरियात सुद्धा आपण आता अटॅक करण्याची ताकद आपल्यात आली आहे. त्याचं कारणही असं आहे की ब्रह्मोस हे मिसाईल आज संपूर्ण एशियात आणि जगात एक घातक आणि डेअरिंगबाज मिसाईल झाला आहे की ज्याची नोंद अमेरिकेने सुद्धा घेतली आहे की मिसाईल ही साधीसुधी नसून प्रचंड हानी पोचणारी आहे. तर अमेरिकासारख्या देशाने ह्या मिसाईलची नोंद घेतली म्हणजे तुम्ही ओळखा की ह्याच्यात किती दहशत आणि ताकद आहे. तर अशी ही मिसाईल आठशे ते साडेआठशे किलोमीटर वाढवली हे ऐकून चा चायनाने जबरदस्त धक्का बसला. चायनाचे पाय लटलट कापायला लागले. कारणही तसंच आहे मित्रांनो, का तर भारताने आता एक गोष्ट ठरवली आहे की चायना आणि त्याच्या आसपासचे जसे आपल्यालाही पकडून अशा देशांना ब्रह्मास्त्र देऊन सज्ज करायचं की जेणेकरून हा कपटी चीन हा जाग्या व्हावा आणि ह्याच्या कारवाया थांबाव्यात की जेणेकरून आजूबाजूच्या देशांना सुद्धा त्याचा फायदा व्हावा. तर हे बघून आजूबाजूच्या देशांनी जसं व्हिएतनाम आहे, फिलिपिन्स आहे, यांनी ब्रह्मोसची डिमांड केली की आम्हाला हे ब्रह्मोस द्या. साहजिक आहे की ब्रह्मोस ह्यांना देऊ नये म्हणून चायना खूप काही प्रयत्न करत होता. पण एक गोष्ट आहे मित्रांनो, की दुश्मनचा दुश्मन दोस्त असतो, हे भारत आंतरराष्ट्रीय कूटनीतीने ओळखू नये म्हणून फिलिपिन्सला आश्वस्त केलं भारताने की ह्याची नवीन रेंज येईन ती ती सुद्धा आम्ही तुम्हाला देऊ आणि जुनं व्हेरियंट सुद्धा देऊ. तर होत काय होतं मित्रांनो, जगाच्या आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये भारताची एक प्रतिमा आहे की भारत हा देश आणि इथल्या ह्या हत्यार निर्माता कंपन्या ह्या सरकारी आहेत. आता तुम्ही तर मानता सर सरकारी कंपन्यांचं काम कसं चालतं, साहजिक आहे बाहेर देशात फास्ट रिझल्ट लागतो, योग्य टाईम हत्यार द्यावा लागतं. तर योग्य टाईम हत्यार देण्यात अमेरिकेचा आजही जगात कुणी हात धरू शकत नाही. जे बोलतात त्या टायमाला ते हत्यार डिलिव्हर करतात. म्हणूनच अमेरिका एक हत्यार डिलिव्हरबाबत सशक्त अस्वस्थ देश आहे. पण ही प्रतिमा भारत आजही चालू होती की जेणेकरून भारताला ऑर्डर जरी मिळाली तरी ते टायमात डिलिव्हरी देत नव्हते. पण ब्रह्मोसच्या बाबतीत तसं नाही आहे मित्रांनो. ब्रह्मोस कॉर्पोरेशन आणि फिलिपिन्स आणि भारत सरकार ह्यांनी, भारत सरकार ब्रह्मोस कॉर्पोरेशन यांनी ठरवलं की आता काही होऊ द्या, ब्रह्मोस मिसाईल ज्याला ज्याला हवी आहे त्याला योग्य वेळेत डिलिव्हरी द्यायची. तर अशा गोष्टींनी कामाला लागलं आणि पुढच्या दहा दिवसात ब्रह्मोस हे फिलिपिन्सच्या ताफ्यात असेल. फिलिपिन्सचं रक्षण करण्यासाठी भारताचं शस्त्र तिथं उभं राहणार आहे. हे बघून चीन खरंच अत्यंत चिंतेत पडलेला आहे की त्याला माहिती आहे की ब्रह्मोस काय करू शकतं. आता फिलिपिन्सच्या ताब्यात दिल्याने आपलं एक काम झालं आहे की चायनाचा जो गर्दीचा जिथे लोक जास्त राहतात त्या एरियात आता स्ट्राईक होऊ शकते, कारण फिलिपिन्समध्ये आपलं ब्रह्मोस आपण त्यांना दिलं आहे, त्यांचीही सुरक्षा केली आहे आणि आपलीही इज्जत वाढवली आहे. त्यामुळे होणार काय मित्रांनो की ब्रह्मोस विकून येणारं अरबो रुपये हे साहजिक आहे आपल्या हत्यार विकसित करण्यासाठी उपयोगी पडते. आणि हत्यार मार्केटचा एकच उसूल आहे की तुम्ही हत्यार विका, त्याचे पैसे कमवा आणि नवीन नवीन हत्यारं तुम्ही खर्च करून विकसित करा की जेणेकरून हत्याराचं मार्केट हे विकसित होईल. तर साहजिक आहे हत्यार मार्केटमध्ये भारतात म्हणावा असं वर्चस्व नाही आहे, हळूहळू व्हायला लागलेलं आहे. आणि ह्या सरकारने तर निश्चित हत्यार ही खूप जिमेची बाजू बनवून ठेवली आहे. त्यामुळे या नवीन सरकारने देशाच्या संरक्षणाबाबतीत कुठेही तडजोड केलेली नाही आहे. ती बॉर्डर असो, नाहीतर हत्यार बनवणं असो किंवा हत्यार खरेदी करणं असो, तत्काळ निर्णय घेऊन भारताची संरक्षण क्षमता ह्या देशाने, ह्या सरकारने उत्कृष्ट पद्धतीने सांभाळली आहे. त्यामुळं साहजिकच आहे की मित्रांनो तुम्ही आम्ही सुरक्षित होण्याच्या दृष्टीने हळूहळू पावलं टाकत आहोत. तर अशा या हत्यार मार्केट आणि देशाची अमेरिकेसारख्या देशाची जर स्पर्धा करायची असेल तर चांगली गुणवत्तावाले हत्यारं आपल्याला शोधावी लागतील, आपल्यासाठी वापरावी लागतील आणि राहिलेली दुसऱ्या देशांना विकण्यासाठी. तर अशा या हत्यार मार्केटवर भारताचं लक्ष आहे. या हत्यार मार्केट आज जगात सर्वात मोठं देवाणघेवाणाचं साधन आहे की ज्यामुळं हजारो लाखो रोजगार उत्पन्न होतात आणि त्यामुळं बऱ्याचशा देशांची आर्थिक प्रगती होते. हे हे नवीन सरकार चांगलं ओळखत आहे की जेणेकरून आम्हा तुम्हा भारतीयांना ह्याचा अभिमानच वाटायला पाहिजे की भारताचं पहिलं मोठं हत्यार हे टायमात डिलिव्हर होणार आहे. तर ह्या सरकारची निश्चितच आहे कौतुक करायला काही हरकत नाही. तर अशा या हत्यारांविषयी मी लवकरच आपल्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ घेईन, नवीन नवीन माहिती घेऊन लवकरच सादर होईल. तर आजचं हे माझं सकारात्मक विश्लेषण आपल्याला कसं वाटलं ते नक्की मला कळवा आणि माझ्या चॅनलला जॉईन व्हा. आपल्या मित्रपरिवाराला सांगा की आपल्या ह्या सकारात्मक चॅनलला आपण जॉईन होऊन माझं मनोबल वाढवा. एवढं बोलून मी माझं चॅनल मी माझं विश्लेषण थांबवतो. जय हिंद, jai Maharashtra.